मंदिराकडे. काळाराम मंदिराच्या प्रांगणामध्ये समर समर्थ आलेले आहे. प्रवेश केला. रामराया समर्थांचीच वाट पाहत होते. पहिला दिवस गेला. पुढे उभे प्रार्थना करताय. कसलाही आदेश किंवा कसलीही सूचना रामरायांकडून येत नव्हती. पहिला दिवस झाला, कसं तरी प्रांगणामध्ये बाजूला ज्या ओवऱ्या आहेत त्या ओवऱ्यामध्ये रात्री पुजारी थांबू देत नव्हते, त्यामुळे ओवऱ्यामध्ये जाऊन थांबायचं, दास मारुतीच्या जवळ जाऊन थांबायचं. आणि परत असा तीन दिवस चालल्यानंतर मालकंस किंवा मालकंस पिंपलास किंवा मालकंस रामरायांना प्रार्थना करताय तळमळीने, रामा मला तू बोलवलं, ज्याच्यासाठी बोलवलं आलोय मी. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये आणि रामाकडून कसली आदेशही येत नाहीये, पुढे काय करायचं काहीच माहीत नाहीये. तेव्हा तिसऱ्या दिवशी मात्र रामराया प्रगट झालेले आहे. दृष्टांत दिला. म्हणजे नारायणा आलायस तू, म्हणजे पुढे काय करायचं? तेव्हा सांगितलं की म्हणले तुला तपश्चर्या करायची आता, बारा वर्ष तपश्चर्या करायची. कोणतंही कार्य करण्याच्या आधी भगवंताचं अधिष्ठान असल्याशिवाय कार्य उभं राहत नाही. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु ते जे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. भगवंताच्या अधिष्ठानावर ते कार्य उभं राहत असतं. त्याच्या आधी समर्थांचं सगळं आयुष्य आपल्याला, पुढचं कार्य आपल्याला दिसतं, पण समर्थांनी बारा वर्ष तपश्चर्या केलेलं तो विषय आपण काही बघत नाही कधी. पूर्ण वेळ बारा वर्ष आज्ञा दिलेली आहे की म्हणले तप करायचंय तुला, आणि इथेच जवळ टाकळी नावाचं गाव आहे, त्या गावाच्या तिथे जवळ नंदिनी आणि गोदावरीचं संगमस्थान आहे, त्या संगमावर तुला तपश्चर्या करायचंय. निघालेला आहे नारायण, येतोय त्या संगमाच्या जवळ टाकळी गावाच्या बाहेर स्मशान आहे थोडं बाजूला, आणि तिथं एक पडकी कुटी होती, ती दुरुस्त करून घेतली पाटलाला विचारून, आणि त्या कुटीमध्ये राहायला सुरुवात केलेली आहे. दिनक्रम कसा असावा? सकाळी पहाटे चार तीन साडेतीन चार वाजता उठावं, चार ते सहा पर्यंत नाही एक तास पहिला अनहिकमध्ये सगळं आटपावं आणि चार ते सहा मध्ये दोन तासामध्ये बाराशे सूर्यनमस्कार घालावेत. शक्ती उपासना महाराष्ट्रांना दिलेला महाराष्ट्राला दिलेला सगळ्यात मोठा मंत्र समर्थांचा कोणता असेल तर तो शक्ती उपासनेचा आहे. भारतामध्ये कितीतरी संत झाले, महाराष्ट्रातही संत झाले, आपण सगळ्यांना संत ही उपाधी देतो आणि समर्थ रामदास फक्त एवढेच एकमेव आहेत की त्यांना आपण त्यांच्या नावाच्या पुढे समर्थ ही उपाधी देतो. या नावामध्येच त्यांचं वेगळेपण आपल्याला दिसून येतं. नाना भूमंडळे हालवी म्हटले, ऐसी हे समर्थ पदवी विवेके होते. समर्थ पदवी सहज नाही होती. काय दिनचर्या होती तर सकाळचे ते सहा ते आठ पर्यंत बाराशे सूर्यनमस्कार घालावे. बाराशे सूर्यनमस्कार झाल्यानंतर कोणीतरी गृहिणी, छोटासा मुलगा आहे, व्यायाम करतो, काहीतरी करतोय, आता त्यांना काही कळलंच नाही ते समर्थ काय, पण सम रामरायांनी सगळं सांगितलेलं होतं की काय करायचं काय नाही ते. हा काहीतरी करतोय म्हणल्यानंतर सकाळी ती गृहिणी त्या टाकळी गावची छोट्याशा माठामध्ये दूध घेऊन यायची आणि नदीच्या बाहेरच्या बाजूला ठेवायची ती झाकून. तिथेच समर्थ बाजूला व्यायाम करायचे. व्यायाम झाल्यानंतर समर्थ ते दूध घ्यायचे. सहा ते आठ या वेळेमध्ये व्यायाम झाला की मग चार ते सहा या वेळेमध्ये व्यायाम व्हायचा. सहा ते आठ या वेळेमध्ये समर्थ नदीमध्ये उतरायचे संगमामध्ये आणि गायत्रीचा जप करायचा. संध्या आधी करून घ्यायची आणि त्यानंतर गायत्री जपाला सुरुवात करायची. समर्थांनी अनुष्ठानं केलेली आहे गायत्रीची. पाण्यामध्ये कमरे इतक्या पाण्यात उभं राहावं आणि अनुष्ठान करावं. पाण्यात का उभं राहायचं? इतर जपाच्या वेळेस, इतर मंत्राच्या वेळेस आपण पाण्यात का उभं राहत नाही? गायत्री जपाच्याच वेळेस का उभं राहतो? कारण गायत्री मंत्र हा शिरोमणी, सगळ्या मंत्राचा राजा म्हणतो ना, तो मुख्य मंत्र तो गायत्री मंत्र आहे. सूर्याची तेज त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे ते मंत्र पठण करण्याने आपल्यामध्ये उष्णता वाढते, गरमी उष्णता होते आपल्यामध्ये, त्या साधकामध्ये उष्णता वाढते. म्हणून त्यांनी पाण्यामध्ये उभं राहायचं आहे. पाण्यामध्ये उभं राहिल्यामुळं ती उष्णता कमी होत असते. कधी कधी आम्हीही जास्ती जप केला की त्याचे परिणाम आम्हालाही जाणवतात. एवढा प्रभावी गायत्रीचा मंत्र. आणि गायत्री मंत्र कोणत्याही जपाच्या आधी आपल्या गुरुनी दिलेला मंत्र जरी असेल, गुरुनी दिलेल्या मंत्राच्या आधी आपण किमान तेरा वेळेस गायत्रीचा जप करावा असं शास्त्रांनी सांगितलेलं आहे. तरच ते पुढचा जो मंत्र आपण जप करणार आहोत ते फलित होतं, नाहीतर सगळं ते निष्फल होत असतं. आपण कितीही साधना केली तर ते फलित होत नाही, कितीही जप केला तर फलित होत नाही. त्याच्या आधी गायत्रीचा जप करून त्यानंतर आपण इतर मंत्राचा जप करावा असं शास्त्राने सांगितलेलं आहे. किमान तेरा तरी करावा, त्यानंतर आपला गुरुचा मंत्राचा जेवढा करायचा आहे तेवढा करावा, तर फलित होतं ते. आठ वाजता परत बाहेर यायचे आणि आठ पासून ते बारा पर्यंत बाहेर जे कुटी त्यांनी निर्माण केलेली होती त्या कुटीमध्ये बसायचं आणि रामनाम जप करायचा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, असा तेरा कोटी जप समर्थांनी केलेला आहे, अनुष्ठान केलेलं आहे.
जप चालू आहे, अनुष्ठान चालू आहे, तपश्चर्या चालू आहे, साधना चालू आहे. आणि दुपारची वेळ बारा वाजले, मध्यान्ही सूर्य आला की निघायचे बाहेर आणि नाशिकला जाऊन नाशिक नगरीमध्ये जायचे आणि तिथे पाच घर भिक्षा मागायची. भिक्षेमध्ये जे काही अन्न मिळतं ते ग्रहण करायचं आणि परत साधनेला लागायचं. पण प्रकार असा घडला की एक दोन दिवसामध्ये समर्थांना कळालं की जे अन्न आपण लोक भिक्षा घालतात आपल्याला, ते अन्न खाल्यानंतर आपल्यामध्ये आळस निर्माण होतोय. ज्याच्यासाठी घर सोडलंय मी, ज्याच्यासाठी रामासाठी मी सगळं काही सोडलंय, आणि जर आळस निर्माण होत असेल ते अन्न खाल्यानंतर तर मग काय उपयोग. ते समर्थ होते हो, क्षणामध्येच कळालं त्यांना हे असं होतंय. आपल्याला आयुष्यभर नाही कळत, लगेच कळलं ह्याच्यामुळे हे होतंय. येतो अवघे आपणाची पासी, येथे बोल नाही जनासी, शिकवावे आपुल्या मनाशी क्षणक्षणा. आपल्या मनाला शिकवायचंय, आपल्याकडे बघायचंय, पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान. ज्ञानाची व्याख्या करताना समर्थ म्हणतात आपल्याकडे बघायचंय, बाहेर बघायचं नाही. यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, काही गरजच नाहीये. आपण आपल्यापेक्षा जास्ती बाहेरच लक्ष देतो, त्यामुळे बिघडतं सगळं. भिक्षेला गेलेले आणि ते काही अन्न मिळतं, ते अन्नामुळे जे त्यांना थोडी मरगळ यायची, थोडं आळस यायचा, ते जाणवलं. ते दुसऱ्या दिवशीपासून निर्णय घेतला त्यांनी की ज्या ठिकाणी ज्या घरांमध्ये उत्तम पद्धती पद्धतीची भिक्षा मिळायची म्हणजे ते घर टाळून समर्थ दुसरीकडे जायला लागले, ज्या ठिकाणी सर्वसामान्य भिक्षा मिळेल अशा ठिकाणी. आणि तिथं गेल्यानंतर ते भिक्षा घ्यायची आणि यायचे, रामरायांना मारुतीरायांना नैवेद्य दाखवायचा. त्याचे तीन भाग करायचे त्या भिक्षेचे. एक भाग पाण्यातल्या माशांना टाकायचा, दुसरा भाग गोमातेला द्यायचा आणि तिसरा भाग किती उरत असेल कल्पना करा.
जे काही थोडं उरत असेल, बाराशे सूर्यनमस्कार घालायचे महाराज. आपण आधी व्यायाम करण्याच्या आधी ते आहाराचं बघतो, आधी आपण काय काय खायचंय, कोणते कोणते विटॅमिनचं खायचंय आपण, काय ते सगळे काय म्हणतो आपण, ते सगळं दुकानं असतात ना, सगळं मिळते तिथे. सगळी व्यवस्था आधी करतो आपण खाण्याची. एकादशीच्या आधी, आज एकादशी आहे, एकादशीच्या आधी एकादशी, मग खाण्या खाण्या खाण्याचा काय प्रकार, काय काय खायचं एकादशीला? उपवास, भगवंताच्या जवळ बसणं, भगवंताचं चिंतन जास्तीत जास्त घडणं, याला उपवास म्हटलेलं आहे. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणं. शास्त्र असं सांगतं, आरोग्यशास्त्र असं सांगतं की आपल्या पोटामध्ये अन्न कमी असेल तरच आपल्याला भगवंताचं चिंतन होत असतं. सगळ्यांचा अनुभव आहे बघा ना, थोडंसं जास्ती खाल्लं की मग आपल्याला डुलकी यायला लागते. मग त्याकरता साधू संत आपले ऋषी मुनी का कंदमुळं खात असत किंवा स अल्प उपहार का खात असत, त्याचं कारण तेच होतं. आणि सगळ्यात जास्ती जे रोग आपल्यामध्ये येतात ना ते अन्नामुळे येत असतात. अन्न कमी असावं, आपल्या आहारामध्ये अन्नाचं प्रमाण कमी असावं, फलाहार, दूध, इतर काही गोष्टी आपण खाव्यात, अन्न हे सर्व. तसं तो तिसरा भाग समर्थांनी ग्रहण करायचा आणि बाराशे सूर्यनमस्कार घालायचे. पाहिलं हो लोकांनी, म्हणजे काय हा म्हणले मुलगा कुठून आला ह्या मालकंस, कोण हा, याच्या डोक्यावर काही परिणाम झालेला आहे का, काय करतोय हा, त्याचं वय तरी आहे का हे? वय वर्ष बारा वर्ष फक्त, याच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय. घरातलं कोणी दिसत नाही याचं, कुठून आलाय काय माहीत नाही, आणि काय करतो तर भिक्षा काय मागून आणतो, माशाला काय टाकतोय, गाईला काय देतोय, काय हे लोकांना नाही बघवत, संत नाही कळले. जोपर्यंत संत असतात ना, हयात असतात ना, तोपर्यंत समाजाला नाही कळत. आपले महापुरुष आपल्या आजूबाजूलाच असतात पण आपल्याला नाही कळत ते.
तशी दृष्टी आपल्याजवळ नसते. संतांना पाहण्याची दृष्टी आपल्याजवळ नसते. तशी त्यावेळेसही नव्हती, माऊलींच्या वेळेसही नव्हती, तुकोबारायांच्या वेळेसही नव्हती, नवे नवे गजानन महाराजांच्या वेळेस, स्वामी समर्थांच्या वेळेस नव्हती. पण त्यातल्या त्या समर्थांना थोडासा त्रास कमीच झाला इतर संतांपेक्षा. पण इतर संतांना खूप त्रास झालेला आहे. बघायचे समर्थांकडे, काय मुलगा पाण्यात उभं राहिलं की कोणी चिखल उडवायचं, कोणी मागून शेंडी ओढायचं. शांत एकाग्र चित्ताने नामस्मरण करत राहायचे. विरोध काही करता येत नव्हता. आणि हा हा म्हणता म्हणता त्या टाकळी गावातून सगळीकडे पसरला हा विषय की हा मुलाच्या या मुलाच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, हा काहीतरीच करतोय, आम्ही काय परमार्थ केला नाही का, जगाच्या वेगळा हा परमार्थ करतोय. पसरवलं, नाशिकपर्यंत तो विषय गेला. आणि नाशिकमध्ये सगळीकडे सांगण्यात आलं की हा मुलगा वेडा आहे, डोक्यावर परिणाम झालेला आहे याच्या, नका देऊ याला भिक्षा. भिक्षेला जायचे. लगेच दुसऱ्या दिवशीपासून परिणाम दिसायला लागले. ज्या घराच्या समोर गेलं की घराचे दरवाजे लावले जायचे, भिक्षा मिळायची नाही. आणि समर्थांनी नियम केला होता की पाचच घरं भिक्षा मागायची. पाच घरं झाल्यानंतर वापस निघायचं. पहिला दिवस गेला, भिक्षा मिळाली नाही. दुसरा दिवस गेला, भिक्षा मिळाली नाही. एका मागून एक, एका मागून एक दिवस जात होते आणि पोटात काहीच नाही, उपास साधना चालू आहे, तपश्चर्या चालू आहे, काही मला मिळालं नाही म्हणून आज मी तप काही करणार नाही, आपल्यासारखी वृत्ती नव्हती त्यांची. जे ध्येय ठरवलेलं होतं त्या ध्येयावरून किती अडचणी आल्या तर ते ध्येय मी पूर्ण करेन, तेव्हा समर्थ होता येतं. काय करावं, कोणाला सांगावं, कोण होतं जवळ, कोणीच ऐकणारं नव्हतं. आणि समर्थांचे विचार कळण्या एवढी प्रगल्भताही आजूबाजूला नव्हती.
मग एकच होतं सांगणारं, जे सांगितल्यानंतर ऐकणारं, आणि ते म्हणजे रामराया. काळाराम मंदिरामध्ये जायचे आणि रामाच्या पुढे जाऊन उभे राहायचे आणि प्रार्थना करायची की रामा, अरे तू म्हटलास म्हणून मी घर सोडलं, आलोय, आणि काय का रे बाबा असं आठवायचं सगळं घरचं की गंगाधर पंतांची पत्नी पार्वती किती लाड करायची नारायणाचा. बाहेर किती खेळायला गेला तर येत आल्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये भाकरी आणि लोणी नारायणासाठी बाजूला काढून ठेवायची ती. खूप लाड व्हायचा. ते सगळं आठवायला लागलं. आणि मग तिथे संबंध समर्थांनी हंबरडा फोडलेला आहे, रामरायाला करुणा भाकलेली आहे. प्रार्थना करतायत, काय काय देवाची प्रार्थना कशी असावी ती या समर्थांच्या त्या करुणाष्टकांमधून आपल्याला कळतं. आणि प्रार्थना करायला सुरुवात केली. घरे सुंदरे घरे सुंदरे सौख्य नाना परीचे, परी कोण जाणेल ते अंतरीचे. मनी आठविताची तो कंठ दाटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. सगळे घर आठवायला लागलं, घरची सगळी मंडळी आठवायला लागली. वय वर्ष बारा, कल्पना करा नुसती. आताची मुलं पंधरा वीस वर्षाचे झाले तरी घराच्या बाहेर जर नाही जातो. रात्री जर लघवीला बाहेर जायचं म्हटलं तरी त्यांना भीती वाटत असते. पण सगळं घरदार सोडून सगळे नाते देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांची तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. सखा मानावा भगवंत. प्रार्थना करतायत, करुणाष्टक तिथे निर्माण झालेली आहेत. समर्थांच्या त्या त्या परिस्थितीमध्ये समाज समर्थांची उपेक्षा करतोय तेव्हा एकमेव रामरायाच होते की त्यांच्या पुढे जाऊन गराण सांगावं की रामा काहीतरी कर. बळे लाविता चित्त कोठे जडेना, समाधान ते काही केल्या घडेना, नव्हे धीर नैनी सदा नीर लोटे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. अखंड अश्रूंच्या धारा वाहत आहेत डोळ्यातून, प्रार्थना करतायत रामांच्या पुढे. अन्न नाही वस्त्र नाही सौख्य नाही जनामध्ये, आश्रयो पाहता नाही बुद्धी दे रघुनायका. देईना पुरविना कोणी उगेची जनहासती, लौकिक राखिता येना बुद्धी दे रघुनायका. प्रार्थना करताय. दुःखानळे मी संतप्त देही, तुझवीन रामा विश्रांती नाही. आधार तुझा मज मी विदेशी, सर्वोत्तमा कै भेटी देसी. प्रारब्ध खोटे अभिमान आला, स्वामी समर्थांसी वियोग झाला. प्रार्थना करताय, अश्रूंच्या धारा वाहताय. रमा प्रसन्न हो, मला या संकटातून तार. समाजामध्ये माझ्याविषयी जी भावना निर्माण झालेली आहे, तूच ह्या संकटातून मला तारू शकतोस अशी प्रार्थना करताय. श्रोते हो, ही करुणाष्टके जी आहे ती समर्थांच्या त्या तपश्चर्याच्या काळामध्ये निर्माण झालेली आहे. आपण जी म्हणतोच ना करुणाष्टके, कितीतरी करुणाष्टके आहेत. आपण दहा करुणाष्टके म्हणतो फक्त, पण समर्थ वाङ्मयामध्ये खूप करुणाष्टक आहेत.
देव परीक्षा पाहत असतो, प्रत्येकाची पाहत असतो, नवे नवे साधकाची पाहत असतो, नाही नाही भक्तांची पाहत असतो, जे चांगलं वागतात त्यांचीच पाहत असतो, जे नियमाने राहतात त्यांचीच पाहत असतो, जे नीतिमर्यादेने वागतात त्यांचीच पाहतो. आणि तेव्हा भक्ताला वाटतं की देव आहे का नाही, सगळे संकट मलाच काय येत आहेत. अनेक वेळेस साधकाला वाटत असतं की अरे जे काही सगळ्या काही गोष्टी करतायत ते मजेत आहेत, आनंदी आहे, सगळे त्यांना सगळं वैभवशाली येते, म्हणजे कोणत्याच गोष्टीची कमी नाही आहे त्यांच्याकडे, आणि मी सगळ्या गोष्टी सगळ्या नियमाने राहतोय, नियमाने नीतिमर्यादेने वागतोय, तरी माझ्याकडे काहीच नाही, सगळी उपेक्षा, लोक त्रास देत असतात, सगळंच होतं. श्रोते हो, हीच परीक्षा असते भगवंताची. याच ठिकाणी स्वतःला सांभाळायचं असतं. या ठिकाणी आपण स्वतःला सांभाळलं की भगवंत त्या परीक्षेतून आपल्याला पास करतो. तितिक्षा आपल्यामध्ये असलीच पाहिजे. रामरायांनी ठरवलं होतं की समर्थांच्या परीक्षा घ्यायची आणि ती घेतलेली होती. त्याच्यामध्ये आता समर्थ पास झालेले होते. त्याच वेळेस एक चमत्कार तिथे घडला. समर्थ ज्या ठिकाणी त्या नंदिनी आणि गोदावरीच्या संगमस्थानावर तपश्चर्येला बसायचे, एक झाड होतं, झाडाच्या खाली बसायचे दुपारच्या वेळेस वगैरे झाल्यानंतर.